महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा सोडचिठ्ठी आणि पुन्हा एकदा पक्षांतरांच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. महाराष्ट्रात जे मोठं राजकारण घडलं, फोडाफोडीचं राजकारण घडलं, याच्या बाबतीमध्ये जर बघायचं झालं तर बहुसंख्य नेते हे ED आणि CBIच्या जाळ्यात अडकलेले होते. याच नेत्यांचा चौकशीचा जो शिसेबिरा होता तो मात्र सरकारमध्ये जाताच थांबलेला आहे. आज भारतीय जनता पक्षामध्ये असंख्य नेते, आमदार, खासदार आहेत ज्यांनी आज या ठिकाणी पक्षांतर केलेलं आहे. यामध्ये जर बघायला गेलं तर संपूर्ण shindegat, या शिंदे गटावरती सुद्धा CBIमध्ये आणि EDची चौकशी असलेले असंख्य नेते आहेत, ज्यामध्ये प्रताप सरनाईक सध्याचे परिवहन मंत्री आहेत. त्यांनी तर थेट उद्धव ठाकरेंना पत्र लिहूनच कळवलं होतं की या गोष्टीपासून आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला भाजपसोबत जावं लागेल. त्याचबरोबर ती माजी खासदार भावना गवळी असतील, याच ठिकाणी मुंबई वायकर असतील, यांच्यावरती चौकशीचे आरोप होते, मात्र सत्ता मिळताच यांच्यावरती आरोप संपलेले आहेत. सर्वात मोठं उदाहरण म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, याचबरोबर हसन मुश्रीफ असतील, यांच्यासाठी किरीट सोमय्यांनी रान उठवले होते, मात्र आज किरीट सोमय्या कुठे बोलताना दिसत नाही. उद्धव ठाकरे यांच्याकडे राहिलेले नेत्यांना पुन्हा एकदा त्रास देणे सुरू झालेले आहे. उद्धव ठाकरेंकडे निष्ठावंत म्हणून काम करणारे राजन साळवी, जे की कोकणामधून आता माजी आमदार आहेत, या विधानसभेला त्यांचा पराभव झालेला आहे. राजन साळवी यांच्यावरती किती चौकशी झाली आणि कोणकोणत्याच्या घरी जाऊन चौकशी केली हे सर्वश्रुत असतानाच आता या सर्व गोष्टींना कंटाळून राजन साळवींनी मोठा निर्णय घेतला आहे. येत्या 13 फेब्रुवारी रोजी राजन साळवी shindegatामध्ये प्रवेश करणार आहेत. शिंदेच्या सेनेमध्ये सत्तांतर करणं महत्त्वाचं त्यांना वाटू लागलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी सर्व काही दिलेलं असताना आता फक्त चौकशीच्या भीतीने असं अनेक असंख्य नेते आपल्याला उद्धव ठाकरेंची साथ सोडताना दिसतील. या अगोदरही सोडलेलं आहे आणि यापुढेही सोडतील, मात्र कुठेतरी सत्तेचा दबाव या ठिकाणी वापरला जातोय का हे आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करायचे आहे. त्याचबरोबर ते उद्धव ठाकरे भविष्यामध्ये पुन्हा एकदा झळाळी घेतील का आणि त्यांच्या काय चुका आहेत त्या दूर केल्या पाहिजे, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.